नमस्कार, मी comrade Gangadhar Gaikwad, General Secretary, Centre of Indian Trade Union, Nanded जिल्हा कमिटी. आज आम्ही नांदेड महानगरपालिकेच्या झोन क्रमांक तीन येथे आहोत की त्या झोनमध्ये श्रावस्ती नगरसह त्या परिसरातील अनेक लोकांच्या घरामध्ये पुराचे पाणी जाऊन नुकसान झालेले आहे. दिनांक एक ते तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नांदेड शहरामध्ये मुसळधार पावसाने थैमान घातले होते, अतिवृष्टी निर्माण झाली होती आणि सी I T U संलग्न नांदेड जिल्हा मजदूर युनियनच्या वतीने नांदेड शहरातील पूरग्रस्तांना सानुग्रह अनुदान स्वरूपामध्ये वीस हजार रुपयाची तातडीने मदत देण्यात यावी व पन्नास किलो अन्नधान्याची रेशन किट देण्यात यावी ही मागणी आम्ही एकतीस ऑगस्टपासून जिल्हाधिकारी महोदय व मुख्यमंत्री महोदयांकडे केलेली आहे. परंतु या अनुषंगाने गेल्या वर्षी आम्ही हा लढा देऊन नांदेड शहरातील नऊ हजार लोकांना म्हणजे दहा हजार प्रमाणे नऊ करोड रुपये वाटप करण्यास प्रशासनाला भाग पाडलं होतं. त्यावेळेस सी I T U संलग्न नांदेड जिल्हा मजदूर युनियनच्या वतीनं नांदेड शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल किंवा महानगरपालिका कार्यालय असेल, या तीन कार्यालयापुढे पस्तीस वेगवेगळे भव्य आणि धडक मोर्चे, वेगवेगळे आंदोलन केले होते आणि दोनशे वीस दिवस साखळी उपोषण जिल्हाधिकारी कार्यालय व महापालिका तहसील कार्यालयासमोर केलं होतं. आणि हे केल्याच्या नंतर नऊ हजार लोकांचे पैसे मंजूर झाले, साडेसात हजार लोकांचे पैसे वाटप झालेत, दीड हजार लोकांचे पैसे आजही गेल्या वर्षीचे शिल्लक आहेत. या वर्षीच्या मदत निधी संदर्भात देखील आम्ही पाठपुरावा एकतीस ऑगस्ट पासून सुरू केलेला आहे आणि नऊ ऑगस्टला आमचा भव्य धडक मोर्चा देखील जिल्हाधिकारी कार्यालय आणि महानगरपालिका नांदेड येथे झालेला आहे. त्या अनुषंगाने तहसीलदार जे तालुक्याचे मॅजिस्ट्रेट आहेत, तालुका दंडाधिकारी आहेत, त्यांनी आदेश दिलेले आहेत की पूरग्रस्तांच्या ज्याही तक्रारी असतील, जे अर्ज असतील ते प्रत्येक झोनच्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी स्वीकारावेत. परंतु झोन क्रमांक तीन या ठिकाणी आमचे पूरग्रस्त जे आहेत, आमच्या संघटनेचे सभासद जे आहेत ते तीन तारखेपासून तीन ऑगस्ट पासून प्रयत्नशील आहेत, पण आजपर्यंत त्यांचे फॉर्म स्वीकारले जात नव्हते. या सर्व फॉर्म न न स्वीकारणाऱ्या कर्मचाऱ्यांवर किंवा इथले जे ओएस आहेत त्यांच्यावर निलंबनाची किंवा बडतर्फ करण्याची कारवाई जिल्हाधिकाऱ्यांनी करावी असा असा मोर्चा, या मागणीचा मोर्चा आम्ही काल तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला होता. त्या मोर्चामध्ये हजारो लोक सामील झाले होते. शेतकऱ्यांच्या मागण्या देखील त्या मोर्चामध्ये होत्या. आता मी स्वतः कॉम्रेड गंगाधर गायकवाड झोन क्रमांक तीन मध्ये आल्याच्या नंतर इथं ज्या लिपिक आहेत दवणे मॅडम, संगीताजी दवणे, त्यांनी फॉर्म घेणं सुरुवात केलेलं आहे. परंतु त्यासाठी असिस्टंट कमिशनर नांदेड महानगरपालिका जे क्षेत्रीय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत माननीय रमेशजी चौरे साहेब, त्यांना बोलावं लागलं. इथं बेकायदेशीर कृत्य चालू आहे, यावर प्रशासनानं जिल्हाधिकारी महोदयांनी आणि महानगरपालिकेच्या कमिशनर साहेबांनी लक्ष देण्याची गरज आहे. अन्यथा येत्या तीस तारखेला <clears throat> येत्या तीस सप्टेंबर रोजी सोमवार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून सर्व पूरग्रस्तांना घेऊन आम्ही धडक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढणार आहोत. याची प्रशासनानं दखल घ्यावी, नोंद घ्यावी आणि तीस तारखेपर्यंत जर आमचे पैसे, आम्ही जे फॉर्म भरले त्या लोकांचे पैसे त्यांच्या खात्यावर जर वर्ग झालेत तर आम्ही मोर्चा रद्द करण्याच्या संदर्भात देखील आणि सरकारला आणि शासनाला मदत करण्याच्या संदर्भाने, सहकार्य करण्याच्या संदर्भाने देखील विचार करणार आहोत. जय भीम, लाल सलाम, इन्कलाब जिंदाबाद.